रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उद्या शनिवार, गणाधिपती संकष्ट चतुर्थी. तर बघा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अर्थात तुम्ही सकाळी साफसफाई केल्यानंतर अंघोळीला जाणार, तर अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला पंचगव्य जर तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर अंघोळ झाल्यानंतर तुम्ही पूजा करणार. आपल्या देवांची पूजा करून घेतल्यानंतर बघा, गणपती बाप्पांना 11 वेळाच का होईना तुम्हाला स्वच्छ पाण्याने, जमलं तर पंचामृताने, नाही शक्य झालं तर साध्या स्वच्छ पाण्याने 11 वेळा ओम गणगणपती नमः, ओम गणगणपती नमः म्हणून अभिषेक करायचा. गणपती बाप्पाला स्वच्छ पुसून त्यांच्या जागेवर ठेवायचं. त्यांना हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, जास्वंदीचं फूल असेल तर ते चरणांजवळ अर्पण करायचं. 21 दुर्वांची जुडी देखील अर्पण करायची. अशी व्यवस्थित पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. बघा, त्यानंतर तुम्ही आरती करून घ्यायची. एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आणि 108 वेळा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा. आता ही संपूर्ण सेवा झाल्यानंतर आपण उपायाकडे वळूया. आधी सेवा, नंतर उपाय. बघा, आता उपाय असा आहे, तुमच्या इच्छा प्राप्तीसाठी तुमचे कुठं अडकलेलं काम असेल किंवा अडकलेली कुठलीही तुमची अडचण असेल तर तुमची कुठली इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला 11 अखंड तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. तुम्हाला माहित आहे, आपण तांदूळ जो पूजेमध्ये वापरतो तो अखंड वापरतो, कधीही तुटलेला तांदूळ आपण वापरत नाही. त्यामुळे अखंड तांदळाचे दाणे तुम्हाला 11 मोजून घ्यायचे आहेत. ते तांदळाचे दाणे तुम्हाला कुंकू आणि हळद आणि लाल पिवळे करून घ्यायचे आहेत. अर्थात काय, तर त्याच्या अक्षदा तुम्हाला बनवून घ्यायच्या आहेत. आता बघा, तुम्हाला तिथेच देवघराजवळ बसायचं आहे. तुम्हाला तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. बघा, तुमचा रोजचा जो दिवा आहे तो वेगळा आणि गणपती बाप्पांसाठी तुम्हाला सेपरेट एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्ही ते जे तांदूळ आहेत ते एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत, 11 तांदूळ. त्यानंतर त्यातला एक तांदूळ उचलायचा, आपल्या उजव्या हातावरती ठेवायचा आणि उजव्या हातावरती ठेवल्यानंतर इदम अक्षदम गणगणपती नमः असं म्हणून तो तांदूळाचा एक दाणा तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. परत दुसरा दाणा घ्यायचा, इदम अक्षदम गणगणपती नमः म्हणून दुसरा दाणा देखील तिथे अर्पण करायचा. असे 11 दाणे एक एक करत तुम्हाला अर्पण करायचे आहेत. बघा, तुम्ही म्हणसाल की 11 दाणे पूर्ण उजव्या हातात घेतो आणि 11 वेळा मंत्र म्हणतो आणि मग ते अर्पण करतो, तसं चालणार नाही. एक दाणा घ्यायचा, त्या दाण्याला मंत्राने आपल्याला आधी सिद्ध करायचा आणि नंतर तो दाणा आपल्याला चरणाजवळ अर्पण करायचा. असं 11 वेळा करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला हात जोडून तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. आणि बघा, दिवसभर तुम्हाला ते 11 तांदळाचे दाणे चतुर्थी संपेपर्यंत तिथेच ठेवायचे आहेत गणपती बाप्पांच्या चरणांजवळ. आणि नंतर मग तुम्हाला ते दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायचे आहेत. ते एका कागदाच्या पुडीमध्ये तुम्ही बांधू शकता आणि ते तुम्हाला तुमच्या सतत जवळ राहतील अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. तुम्ही वॉलेटमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये देखील तुम्ही ते ठेवू शकता. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ते जे दाणे आहेत 11 तांदळाचे दाणे, ते तुम्हाला कुठल्याही गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांच्या चरणांवरती परत अर्पण करायचे आहेत. लक्षात घ्या, तुम्हाला सेवा ही आवर्जून करायची आहे. सेवा काय करायची तर गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. जमलं तर तुम्ही आवर्जून 21 मोदकांचा नैवेद्य बाप्पांना आवर्जून अर्पण करा आणि आपल्या मनातली इच्छा बाप्पांजवळ व्यक्त करा. बाप्पा तुमची चांगली इच्छा नक्कीच पूर्ण करतील.